नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला goda masala करून दाखवणार आहे. अगदी कुठल्याही भाजीला टाकला तरी मस्त भाजी होते. असा हा goda masala आपला करून तयार आहे. चला तर मग या गोड्या मसाल्यासाठी काय काय लागतं ते बघूया. मी इथे 1 किलो धणे घेतलेले आहे. आता हे धणे गावरान धणे घ्यायचे आहेत आपल्याला, इंदुरी धणे मी इथे घेतलेले नाही आहेत. गावरान धणे चवीला छान असतात म्हणून मी इथे 1 किलो धणे घेतलेले आहेत. स्वच्छ निवडून घेतले, पाकडून घेतले, चाळून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला 400 ग्रॅम खोबरं घ्यायचं आहे. खोबरं आता हे तुकडे करून घेऊ शकतात किंवा किसून घेऊ शकतात. मी जाड किसणीने हे किसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे सगळं. बाकीचे मसाले दाखवते मी तुम्हाला. 1 किलो धण्यासाठी मी पाव किलो तीळ घेतलेले, हे स्वच्छ निवडून घेतलेले आपण गावरान तीळ घेतलेले आहेत इथे. त्यानंतर 100 ग्रॅम आपण जिरं घेणार आहोत, 50 ग्रॅम आपण खसखस घेणार आहोत आणि 40 ग्रॅम आपण शहाजिरं घेणार आहोत. हे सुद्धा स्वच्छ करून घेतलेले, निवडून घेतलेलं आहे मी. आणि 25 ते 30 आपण वेलदोडे घेणार आहोत. हे छान असे टपोरे वेलदोडे आपण घेणार आहोत. हे सगळं मी स्वच्छ करून घेतले. त्यानंतर 4 मी हळकुंड घेतलेले, छान लेकूरवाळी हळकुंड आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 3 ते 4 हिंगाचे खडे घ्यायचे आहेत. बारीक हिंग आपल्याला घ्यायचा नाहीये, पूड घ्यायची नाहीये. या हिंगाला छान वास येतो म्हणून हाच हिंग घ्यायचा आहे. आणि एक मी टपोरं जायफळ घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला 20 ग्रॅम लवंग घ्यायची आहे, 20 ग्रॅम मिरे घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि 20 ग्रॅम मी मेथ्या घेतलेल्या आहेत आणि 20 ग्रॅम मी दालचिनी घेतलेली आहे. अगदी उत्तम क्वालिटीचे आपल्याला मसाले घ्यायचे आहे तरच तो मसाला वर्षभर आपला छान राहतो. आणि 20 ग्रॅम मी नाकेश्वर घेतलेले आहे किंवा याला नाकेश्वरसुद्धा म्हणतात. हे बघू शकतात, असं असतं हे. हे आपल्याला 20 ग्रॅम घ्यायचं आहे आणि 10 ग्रॅम आपल्याला तिरफळ घ्यायचं आहे. आता हे जरा स्ट्रॉंग असतं तिरफळ म्हणून मी 10 ग्रॅम घेतलेलं आहे आणि 20 ग्रॅम परत मोहरी घेतलेली आहे. हे स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायचं आहे आधी आणि नंतर आपल्याला मसाल्यासाठी हे वापरायचं आहे. त्यानंतर लागणारे आपल्याला तेजपान. हे सुद्धा स्वच्छ तेजपान निवडून घेतलेलं आहे. काड्या असतात किंवा खडे असतात, हे तेजपान व्यवस्थित निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर दगडफूलसुद्धा आपल्याला निवडून घ्यायचं आहे. हे दोन्हीही मी 20-20 ग्रॅम घेतलेलं आहे. या दगडफुलामध्ये कधी कधी दगड असतं, त्यामुळे व्यवस्थित हे निवडून घ्यायचं आहे, काड्या काढून टाकायच्या आहेत आणि हे सगळं पूर्वतयारी करायची आहे. मी तेल घेतलेलं आहे, घाण्याचं तेल घेतलेलं आहे, पाव वाटी तेल घेतलेलं आहे. त्यातलं निम्मे आपल्याला तेल लागणार आहे. किंचित तेल टाकलेलं आहे, त्यावर आपल्याला धणे हे मस्त खमंग भाजून घ्यायचे आहे. धणेसुद्धा आपल्याला निवडून घ्यायचे आहे. हे सगळं पूर्वतयारी आदल्या दिवशी केली तर दुसऱ्या दिवशी मसाला करायला फार वेळ लागत नाही. हे सुद्धा छान खमंग आपल्याला 5 ते 7 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंदाग्नीवर हे छान भाजलं की आपला मसाला खूप सुंदर होतो, चवीला छान होतो.
तुम्ही बघू शकता थोडासा किंचित रंग बदललेला असतो आणि नंतर आपल्याला हे धणे काढून घ्यायचे आहेत. असे सगळे धणे मी भाजून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला हे सगळं बाकीचे मसाले भाजून घ्यायचे आहेत. किंचित तेल टाकलेलं आहे आणि त्यात आपल्याला हे लवंग तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात की ही छान टप्पोरी झाली आहे बघा लवंग, आणि छान मस्त मंदाग्नीवर मी तळून घेतलेली आहे. त्यानंतर किंचित तेल टाकलेलं आहे, त्यात आपल्याला मिरे टाकायचे आहेत. मिरेसुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. किंचित तेलातच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा परत मी तेल टाकलेलं आहे, त्यात आपल्याला टाकायचं आहे नाकेश्वर. हे सुद्धा छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटच हे छोटे छोटे पदार्थ असतात, त्यामुळे याला 2 ते 3च मिनिटं लागतात आणि मस्त खमंग आपलं तळून झालेलं आहे. हे सुद्धा काढून घेतलेलं. आता आपण किंचित तेल टाकून तिरफळ तळून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपलं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला दालचिनी घ्यायची, किंचित तेल टाकलेलं आहे. ही दालचिनी मी आता तळून घेणार आहे. आपण उत्तम क्वालिटीचे सगळे पदार्थ वापरायचे आहे, म्हणजेच वर्षभर आपला मसाला उत्तम राहतो. तुम्ही बघू शकता याचा कलर बदललेला आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत. यानंतर टाकणार आहोत किंचित तेल टाकलेलं आहे, त्यात मी मेथ्या भाजून घेणार आहे किंवा तळून घेणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी किंचित तेलात आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान कलर बदललेला आहे आणि मी काढून घेतलेलं आहे. आता मी हळकुंड टाकलेली आहे, वरून थोडंसं आपण तेल टाकणार आहोत आणि हे भाजून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, छान अशी किंचित टपोरी झाली आहे ती. आता हळकुंड आपण काढून घेणार आहोत, त्याचा रंगसुद्धा छान बदललेला आहे आणि ही हळकुंड आता आपण काढून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं आपल्याला हळकुंड तळायला लागलेले आहेत. तुम्ही बघू शकतात काढून घेतले मी. आता आपण हिंग तळून घ्यायचा आहे. हिंग मी आधी टाकला आहे, गरम करायला टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला वरून तेल टाकायचं आहे किंचित. तो छान असा फुलवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता याचा कलर बदलणार आहे. आता तो फुलला की त्याचा कलर छान बदलतो. आपल्याला पूड इथे घ्यायची नाहीये, पुडापेक्षा पण ह्या हिंगड्याला म्हणजे खड्या हिंगाला छान वास सुगंध येतो म्हणून तो आपल्याला वापरायचा आहे. किंचित तेल टाकलेलं आहे मी आणि त्यात आपल्याला हे तेजपान भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की किंचित रंग याचा बदललेला आहे आणि मी हे काढून घेतले आहे. त्यातच आपल्याला आता दगडफूल भाजून घ्यायचं आहे. मस्त हे सुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. मी किंचित तेल टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे दगडफूल हे. आणि हे आता आपल्याला छान त्यात भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी म्हणजे खमंग भाजून झाल्यावर मी दगडफूल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला कोरडे मसाले भाजून घ्यायचे आहेत, याला तेलाचा वापर करायचा नाहीये. मोहरी टाकलेली आहे, ही सुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. दगडफूल आणि तेजपान आपलं मस्त खमंग भाजून झालेलं आहे.
खमंग मसाला भाजला की आपला goda masala सुंदर होतो आणि वेलदोडा आणि जायफळ घातल्यामुळे इतका सुगंध येतो मसाल्याला, खूप छान होतात भाज्या. तुम्ही बघू शकतात ही मोहरीसुद्धा छान उडायला लागली आहे, म्हणजे आपले भाजून तयार आहे. आता ही मी काढून घेणार आहे. आपली भाजून तयार आहे. त्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर जिरंसुद्धा आपल्याला कोरडं भाजायचं आहे, तेल घालायचं नाही आहे आपल्याला. हे सगळे मी आता कोरडे मसाले भाजून घेतीये. जिरंसुद्धा मस्त खमंग भाजायचं आहे. हा सगळा मसाला आपल्याला मंदाग्नीवरच भाजायचा आहे, अजिबात मोठा गॅस करून भाजायचा नाहीये. तुम्ही बघू शकतात की 4 ते 5 मिनिटांनंतर जिऱ्याचा तर सुगंध सुटतोच, पण कलरसुद्धा आता बदललेला आहे. हे जिरं मी आता काढून घेणार आहे. आता त्यानंतर आपण टाकणार आहोत शहाजिरं. हे सुद्धा आपल्याला तेल न टाकता खमंग भाजून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं ह्या शहाजिरांना लागतं. हे सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचं आहे. जेवढा खमंग तुम्ही मसाला भाजाल तेवढा मसाला उत्तम होतो. तुम्ही बघू शकतात की हे शहाजिरं आहे त्याचा सुद्धा रंग बदललेला आहे. हे शहाजिरं सुद्धा आपण आता काढून घेऊया. शहाजिरं सुद्धा मस्त खमंग भाजून तयार आहे. त्यानंतर आपल्याला तीळ टाकायची आहे. मी तेलाचा अजिबात वापर करत नाही. हे कोरडे मसाले आपल्याला नंतरचे भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा छान आपल्याला 4 ते 5 मिनटं आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. ती चटचट उडायला लागली की मात्र मग आपल्याला ही तीळ काढून घ्यायची आहे. जास्त आपल्याला भाजायची नाही आहे तीळ, नाहीतर मसाला कडसर होतो. आता मी खसखस टाकलेली आहे. ही सुद्धा मस्त आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. जळू द्यायची नाही आहे किंवा खूप लाल करायची नाही आहे, मस्त खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपली खसखससुद्धा भाजून तयार आहे. तुम्ही बघू शकतात की याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता ही खसखस आपल्याला काढून घ्यायची आहे. खूप आपल्याला लाल करायची नाहीये, पण खमंग ती भाजायची आहे. सगळे मसाले खमंग भाजले की मसाला उत्तम होतो. त्यानंतर आपल्याला भाजायचे आहेत वेलदोडे. आता हे भाजायचे नाही, किंचित आपल्याला तेल टाकायचं आहे. मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलावर आपल्याला खमंग हे तळून घ्यायचे आहेत. खूप तेल टाकायचं नाहीये, किंचितच आपल्याला तेल टाकायचं. खूप तेल मसाल्याला वापरलं की त्याचे गोळे गोळे होतात नंतर, म्हणून फार तेल आपल्याला वापरायचं नाहीये. प्रमाणातच आपल्याला तेल हे वापरायचं आहे. हे सुद्धा बघा किती मस्त टम्म फुगलेले आहेत वेलदोडे. हे आता आपण काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला तेल न टाकता हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही मसाला कांडायला देता तेव्हा हे खोबरं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, एकत्र करायचं नाहीये. 3 ते 4 मिनिटं हे खोबरंसुद्धा मंदाग्नीवर मस्त लाल रंग येईस्तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. काळा करायचं नाहीये, लाल रंग येईस्तोपर्यंत हे खमंग भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही इतर मसाल्याबरोबर हे एकत्र कालवलं तर मसाला नीट बारीक होत नाही, कांडला जात नाही. कारण कांडप मशीनवरनं मी हे मसाला कांडून आणणार आहे, म्हणून हे खोबरं मी नेहमी असं बाजूला देते. एका डब्यात घालून किंवा पिशवीत घालून तुम्ही हे खोबरं द्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे खोबरं मस्त खमंग आपलं भाजून झालेलं आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला 2-3 वेळा हे भाजून घ्यायचं आहे. हा मसाला शक्यतो कांडप मशीनवरनंच कांडून आणायचा आहे आपल्याला, गिरणीतनं आपल्याला कांडायचा नाही, कारण गिरणीतनं आणला की खूप बारीक होतो. आता आपले मसाले सगळे भाजून झालेले मी तुम्हाला दाखवते. दगडफूल झालेलं आहे, तेजपान झालेलं आहे, एक आपलं जायफळ आहे, हे आपलं खोबरं मस्त खमंग भाजून झालेलं आहे. त्यानंतरचा मसाला आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, हळकुंड आहे, मिरे आहे, तिरफळ आहे, मेथ्या आहेत, हिंग आहे, वेलदोडा आहे. सगळे मसाले मी किंचित तेलात तळून घेतलेले आहेत. त्यानंतर कोरडे मसाले जे भाजून घेतलेले आहेत ते खसखस आहे, मोहरी आहे, तीळ आहे, जिरं आहे, शहाजिरं आहे, हे सगळे कोरडे मसाले भाजून घेतलेले आहे. मी परत एकदा दाखवते. हे बघा, हे खोबरं असं गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेल न घालता, आणि हे बाजूला ठेवायचं आहे, वेगळं ठेवायचं आहे, मग एकत्र मसाल्यात घालायचं नाही. एक अख्खं मी जायफळ यासाठी घेतलेलं आहे, छान मोठं घ्यायचं आहे जायफळ. तुम्ही बघू शकतात कोरडे मसाले मी तेल न घालता भाजलेले वेगळे काढलेले आहेत आणि तेल घातलेले मी वेगळे ठेवलेले आहे, धणे वेगळे ठेवलेले आहेत. अगदी पाव वाटी आपल्याला तेल लागलेलं आहे, अर्धी वाटीसुद्धा तेल लागलेलं नाहीये. तर तुम्ही बघू शकतात ह्या धण्यांमध्येच हा सगळा मसाला आपल्याला एकत्र करायचा आहे. हे सगळे खडी मसाले आपल्याला एकत्र करायचे आहेत. कोरडे मसालेसुद्धा हे जे कोरडं मी भाजून घेतलेलं आहे हे सुद्धा आपल्याला त्यातच एकत्र करायचं आहे. खोबरं मात्र आपल्याला वेगळं एका डब्यात द्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हा असा आपला सगळा मसाला भाजून तयार आहे. एकाच पिशवीत हे सगळे मसाले घालायचे, खोबरं मात्र आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. आता मसाला कांडायला देताना मी 100 ग्रॅम मीठ दिलं होतं, म्हणजे हा मसाला छान आपला वर्षभर टिकतो मिठामुळे आणि छान आपला मसाला कांडून तयार आहे. बघू शकता तुम्ही, ह्या मसाल्यापासून तुम्ही कुठलीही भाजी करा, आमटी, वरण सुंदर लागतं किंवा तुम्ही नुसतासुद्धा हा मसाला खाऊ शकता. ह्या मसाल्याला सुगंध खूप छान येतो आणि हा सुगंध अगदी वर्षभर टिकतो. आणि ह्या मसाला तुम्ही कोणत्याही भाजीसाठी, आमटीसाठी वापरू शकतात. अगदी हा मसाला नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. मसाला आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.